आलो आता सामान काढतो पटापट. थरातले बिना थरातल्याने आवाज यांचे थर बघा फक्त, वरचा काय करतोय काय माहिती. अरे
मला पण दाखव जरा, मला पण घे ना. हंडी लागलेली आपली पाचवाडी सार्वजनिक गणेश मंडळाची. आणि आपल्या ब्लॉग मध्ये मयूर आहे. गेल्या वर्षी पहिला जेव्हा चालू आलेली तर काय बोलशील? काय अरे म्यूट काय कर, गेल्या वर्षी पण म्यूटच बोलेला, या वर्षी काय करशील? म्हणजे सगळ्यांना शुभेच्छा दे.
दहीहंडीच्या हार्दिक शुभेच्छा.
हा
गोकुळ काय
चला भाऊ, आपला ब्लॉग बघतो आपला भाऊ, आपला माणूस आहे. हे बघा, यांनी आपलं म्हणजे महादेव भिकाजी सातपुते यांनी आपलं मंडळ स्थापन केलेलं आणि त्या पारशोडीचा राजा बसतो. आणि विक्कू आलेला, विक्कू.
विकू केळं खात खात आलेला आहे. विकू केळं खात खात आले मंडपामधून.
चला
घे ना. अरे एवढी केळी काय बांधायची काय?
चलो, आला आला संजय दत्त बनसोडे. हाय हाय हाय.
आपल्या ऑफिस जवळ हंडी चालू आहे पोरींची, लहान पोरींची. इकडे मी पहिला 7 का 8 वर्षापूर्वी आपलं इथे गोविंदा पथक होतं, यंग स्पोर्ट क्लब, इथे आम्ही 7 थर लावलेले. आता आज आहे कीबोर्डवरती अक्षय भाऊ आपला आलेला आहे आणि डोड्डो गेलाय कल्याणला हंडीला 3 एक्के मारायला, म्हणजे 7 थर मारतो तिकडे. आणि काल आपलं कालचा जर तुम्ही ब्लॉग बघितला असेल, म्हणजे गेला लास्टचा ब्लॉग आपण गणपती आगमन 2025चं वाजवलं आणि तिकडे एवढा पाऊस होता ना जाताना, तर पूर्ण अख्खं रात्री आम्ही 1 वाजता इथे आलो आणि 2 वाजता तिकडे म्हणजे काय काय झालं ते बघा. दाखव रे बस आपलं ते भाऊ चॅटिंग जरा थांबा 2 मिनिटं थांबा, मी तुला सेंड केली बघ. हा रात्री त्याच्यात इन्स्टाला सेंड केले, आत्ताच केली. पूर्ण पाणी भरलं, नशीब आपण लवकर आलेलो आणि 100% अटकलो असतो आपण. हे बघा
रास्ता देखे ऐ दिल ऐ सौदाई, पूर्ण पाणी भरलेलं होतं. हे बघा बाईक बघा, गल्लीत आहे गल्लीत.
फुल खतरनाक पाणी भरलेलं आणि तिथे पाऊस जोरात पडला की येतोच पाणी. आता आपण दर हा आपला तिसरं आणि आजचा दिवस म्हणजे मला आज 3 वर्ष झाली युट्यूब चॅनलला. आपण ब्लॉग पहिला ब्लॉग इथूनच चालू केलेला. तर जसं तुम्ही सपोर्ट करता आणि तसं अजून करत राहा. आणि डोडोनी पण आपला नवीन युट्यूब चॅनल खोलला, तो पण ब्लॉगिंग चालू केला. त्याचा काल पहिला ब्लॉग होता, त्याला पण जाऊन तुम्ही पटकन सबस्क्राईब करा, प्रेम द्या.
अरे भाई टेम्पो बुक है, कहाँ पे हो आप?
आता आपण चाललोय पेस्तम सागरला, रोड नंबर 4ला. तिकडे आपला हंडीचा शो आहे.
आप कहाँ पे हो अभी?
हा बाबा हा लवकर आहे पण. तर आपण वाजवायला चालू करू, म्हणजे तिकडे जाऊन वाजवायला चालू करू.
अभी कहाँ से आ रहे हो आप?
तर आपण डायरेक्ट इन्स्ट्रुमेंट काढून तुम्हाला थोडा वेळ भेटतो. आपली वाडीतली पोरं चालली आहेत मान द्यायला आपल्या, जिथे आपण महादेवांचं आपल्या बीटचं केलेलं आहे. ए गदा फिरव,
बोले बजरंग बली की जय.
आलो आता सामान काढतो पटापट.
हा येऊन गेला.
कोण चलो. ए वसुली अंडी फोडणार राज,
हे साईड रम किती झाले चेक कर रे.
लटकून फोडणार भाऊ आपला सोन्या पण लटकून फोडणार अंडीवरती.
त्याला साईड रम 4 एक मारणार.
चला चला मित्र, आता आपण निघालोय आणि वसुली बाई येत नाही तो कारण इथे लटकून अंडी फोडणार आहे. तिकडे ध्यांडी लागली पण बघा.
सागर ना गल्ली.
येशील ना वसल्या तिकडे, तिकडे आहे तुझं होऊन जाईल मला असं वाटतंय तिकडे.
हा येतो मी, येतो. इकडे झालं की तिकडे येतो. हा हा हो हो.
तुझी हंडी आता फुटणार मला वाटतं, हंडी फोडलं तर येणार नाही.
हा आणि हा हा दरवर्षी
अंडी फोडून येणार मी.
लटकतो भाई, लटकतो.
आहे, अंडी फोडल्याशिवाय इथे म्हणजे तिकडे येत नाही.
हा तो बोलतोय.
चल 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 आता आपण निघूया. इग्नोर इग्नोर, चला हे चालू कर.
घे पुढे घे, चालू चालू.
ये गोविंदा माझा टी शर्ट जमा करणारे बादशाह दिलो का तो वाजवायला
हंडी फुटली का? चालू आहे आता, चालू आहे.
तू गेल्याशिवाय फुटणार नाही पॅडी.
तुम्ही आता कुठे कुठे गेले?
A few moments later.
तर मित्रांनो आपण लोकेशनला पोहोचलेलो आहे. विक्या भाऊने एवढा सगळा इन्स्ट्रुमेंट काढून ठेवलं एकट्याने वन बाय शो. आणि आपला सेटअप चालू केला आणि यावर्षी सारखं वगैरे लावलं त्या लोकांनी फुल खर्च. आणि अंडी बघा. चला मी इन्स्ट्रुमेंट लावतो आणि भेटतो, कारण गाणी चालू आहेत, कॉपीराईट येत राहणार, तर म्हणून इन्स्ट्रुमेंट लावतो. चला चला विक्या वन बाय शो.
पीटर ग्रुपचे बिना प्रॅक्टिस करता थरात घुसणारे आणि खांदे वाकडे करून घेणारे हे दोन सदस्य. चंदू हे चंदू, विदाउट प्रॅक्टिस करून घरात घुसणार तुम्हीच आहे ना ते?
पुढच्या वर्षी एक्सपोर्ट क्लबला मेन शिडीवर असणार आहे.
या लवाने त्यांना टाकलं फाउंडेशन मध्ये.
पोरं कधी ना पथकात जाणारी माणसं आज ताशा मास्टर आमचे त्या फाउंडेशन मध्ये होते.
आले, खांदा वाकला झाला, खांदा वाकला झाला. हा मग तर आता आपला शो चालू आहे, डायरेक्ट वाजवताना भेटतो तुम्हाला. चला भाऊ तयारी करतात. चलो कोत्याबाई सन्मान करतोय, सगळ्यांना घाल.
जय श्रीराम,
जय श्रीराम, जय श्रीराम. स्वतःला तेव्हा दिलं ते बघ.
भाई तुम पे नाव, हा तुम पे.
जय श्रीराम. इसको भी पहना, ये भी बाकी है. लिया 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 भाई को लिया. जय श्रीराम. सबको पीना है बस.
आम्ही भाड्यावर आणल्यात माणसात.
साई साई यस. जय श्रीराम, जय श्रीराम चंदू, जय श्रीराम. चला वाजवायला चालू. आज मी रोटोवरती आहे मित्रांनो, फुल मजा. पाऊस कंटिन्यू चालू आहे, पाऊस काय ऐकत नाही. साई रोटोवरती आहे, नितीश ताशावरती आहे, वर्षान तापवरती आहे, पहिल्यांदाच या शोला. चला चालू करूया.
चलिए शुरू करते हैं।
वक्रतुंड महाकाय सर्वकार्येषु सर्वदा।
अरे टोली बना के निकले ग्वाले, करने को हुड़दंग, गोविंदा के दिन सब हो गए हैं गोविंदा के संग। अरे समझे, हर तरफ है ये शोर।
यांचे थर बघा फक्त, थर बघा, थांब, यांचे थर बघा. अरे कोणत्या साईडला त्या बघा, थर बघा यांचे फक्त. खालचं उभं राहायच्या अगोदर वरचा उभा राहतोय बघा. थरातलं बिना थरातल्याने आवाज. यांचे थर बघा फक्त, वरचा काय करतोय काय माहिती. अरे भाऊ पडले पडले. शिव्या देव काय शिव्या
ए जेली वाजव बोलतो.
मित्रांनो, त्याला वाजवतो परत. चालू आहे मगातपासून फुल धांदल. चलो
काय लागतंय लगा के आले फुल बाम.
हा चलो मित्रांनो, आता जरा थांबला आणि हंडी फोडायला चालू केली आहे.
हे डायरेक्ट त्यांनी उडी स्वतःच मारली.
पहिलीच ट्राय आहे. हे लय वैतागलेला आहे माणूस,
भोजपुरी नुसतं वाजवणार काय त्याला मतलब नाही.
नुसतं भोज.
भाई तू बघितलं का विचार त्याला, आम्ही पोचायला आणि ते लोक संपता संपत नव्हते त्यांचे माणसं.
शिव्या किती देतो बघा,
बोलतो यांच्या माणसं बघ, मी बोललो माणसं नाही जनावर ते आपले कसल्या एक एक
किती 500 माणसं आहेत?
जास्त लागली हंडी, हंडी लागली.
अबे कांदा त्याचा विचार. तेव्हा ते लोक गेले ना तेव्हा अमृतनगर पूर्ण खाली झालं.
एक माणूस कमी पडलेला आहे. परत चालू. पाय बघा, पाय बघा, पाय बघा, यांचे पाय बघा काय करतात त्यांनाच माहिती. ऐकत नाही हा पोरगा, काय ऐकत नाही. स्पेनवाला दिसतोय. पडले. चलो वाजव ना, बरं वाजवलेलं. हळू वाजव, हळू. लव रोटो फायटर.
एक मिनिट एक मिनिट, जाऊ द्या, थांबा.
पब्लिक बघायला आले लव्याला.
नाचायला लागले.
काय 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 ए काय काय पण भारी वाजवलं लव्या. लव्याच्या तालावरती पब्लिक नाचली आहेत.
हे बघ थर कसा पडला बघ, हे बघ ती वाली डायरेक्ट.
आणि जय जवाननी बघा फुल खतरनाक. ते तिथं पडलेली ते बघ भावा. आणि पचका पचका.
लटकला. अरे पाय काय धरतोय मागासपासून हंडी फोडतात, फुटतच नाही त्यांच्याकडे. आता 3 एक्के मारतायत बघा. मी जरा साऊथ बस 3 एक्केची ट्राय. 3 एक्के आले मला हात समोरचा देतोय बघ साईडचा. चढला चढला रे भाई, चढला चढला.
तुझ्या घरात नाही पाणी, घागर उताने रे गोपाळा. अरे टोली बना के निकले ग्वाले, करने को हुड़दंग, गोविंदा के दिन सब हो गए हैं गोविंदा के संग। अरे समझे, हर तरफ है ये शोर।
मित्र आजचा पण शो बंद झालेला आपले. पोलीस आलेत म्हणून तिकडे पोलीस आलेत, पोलीस आलेत बाबा, चोरी नाही.
ए शिवा कुठे? ए थांब थांब चंद्या, चंद्या थांब. काय बोलते? ए शैली बघ काय बोलतो
काय झालं?
बघ पहिला.
कोण कोण
आमचा जेली चालला आता पार्टीला बोलायला. हे नाही बोल त्याला, पोलिसाला जमा तू जा. उसको नहीं बात, वो एक बजाने बोल रहा है, पोलिसाला आके जमा करेगा.
काय बोलतो? नाही तो निखिल बोलल ते.
बंद बंद बंद. फायनली काय झालं
बंद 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 बंद, चोरी चोरी बंद.
आज पोरांनो? दहीहंडीचा शो कसा वाटला तुम्हाला? नितीश, आज तुला फाउंडेशनला जाऊन कसं वाटलं? मध्ये
दे. चला मित्रांनो, आपला आजचा शो संपलेला आहे. तुम्हाला इन्स्ट्रुमेंट काढून भेटतो.
आवाज आहे
चलो पुन्हा सत्यानाश केलाय पार रोडचा, म्हणून आम्ही आमचे चप्पल ना दरवर्षी वरती ठेवतोय. बघा चंदूची चप्पल झाली आहे लाल, सॉरी गुलाबी. हे बघा माझी चप्पल कोण घालून गेलेला बाबा.
चंदू.
चलो इन्स्ट्रुमेंट काढून भेटतो तुम्हाला. आता इन्स्ट्रुमेंट तर आम्ही ठेवलेलं होतं, ही चप्पल दिसते
गेल्या वर्षी तर चप्पल माझी अशी झालती ना, पुन्हा लांब लांब तिकडे जाऊन धुतली पूर्ण,
बरोबर.
लाल झाली.
तो तिकडे
आणि भावाची एक चप्पल कुठे आहे? एक चप्पल कुठे आहे? एक इथे आणि अजून एक कुठे चंदू?
एक गायब झाले.
मग वर काय नाही काढलीस तू?
आतिशनी शॉट दाखवला. ए ते साईडचं काढून शॉट दाखवतो वाटतं तुम्हाला चप्पल. हा
हे चला आहे बाबा लवकर.
मगाशी ते
रोड नंबर 4 पे आ जाओ ना.
भाऊ आपला चप्पल शोधतोय आहे का?
किधर है भाई? दिख रहे नहीं.
बाई बिना चप्पलचा येणार आहे. मस्त ब्लॉग मध्ये आपला भाऊ दिसणार बिना चप्पल. आता एक चप्पल घालून दिसणार आहे. पहिला माझी गायब करून फिरत होता पण नशीब मी वाचलो.
बाथरूमला जाताना तुझीच झाला नाही
माहिती आहे समजून गेलं. म्हणजे चप्पल
तिकडे बघते, दाखव प्रसाद.
प्रसाद देव पाडली खालीच, थैल्या भरून घेऊन चाललाय. आता काय करशील चंदू?
काय ना तुझी घालेल बाबा, पोराची चप्पल घालू शकतो मी त्यात.
मग माझी घालेल. तर मित्रांनो आजचा आपला हंडीचा शो पण संपला आणि इन्स्ट्रुमेंट काढायला आपण चालू केलाय.
हे संस्कार साई कुठे आहेत?
टेम्पो वगैरे. संस्कारचा उपास आहे, साई आहे
त्याचे किती उपवास आहेत? हा तो कालच बोलला ना.
आजचा. हा तर मित्रांनो तुला आजचा
मग उपवास असल्यावर फक्त वाजवणार, सामान नाही ठेवणार.
नाही त्यांनी तो काय जेवायला गेलाय म्हणजे तो खायला.
आणि साई काय घास बरोबर गेला त्याला.
तो काय <laughs> साई तुला काय बोला, घास भरायला गेलास का संस्कारला? तर मित्रांनो चला आजचा ब्लॉग एवढा होता. जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खूप सारा प्रेम द्या. चला टाटा, बाय बाय.